तर एक प्रश्न असा आहे की आम्ही Mi उद्योजक, मराठी समाज हा उद्योजकतेकडे जायचा. मी तर तुम्हाला माहिती आहे, मी जितोचा सर, जितो आणि जैन समाज आणि यांचा आम्ही फॅन आहोत. फॅन म्हणजे काय, त्यांचा जो आदर्श बिझनेस मॉडेल आहे की ज्या पद्धतीने समाजात उद्योजकता पसरवली आहे. तर Mi उद्योजक हे जे स्टार्टअप आहे किंवा हे हे जी संस्था आहे ही गेली पंधरा वर्ष आम्ही याच ह्याच्यातून काम करतोय. इथे सॅटर्डे क्लबची बरीच लोकं आहेत, इथे मराठा बिझनेसमन फोरम ज्याचं आम्ही काम करतो, वीरेंद्र पवार काम करतो. तर आता आम्ही याकडे लक्ष घालतोय. मी जर मराठा समाजाला सांगतो की रक्षणकर्ता समाजाला आरक्षणाची गरज नाही, मग आरक्षण नाही तर काय द्यायला पाहिजे, तर बिझनेस शिकला पाहिजे. तर आता तो तो जो बिझनेस आहे तो पोहोचवण्यासाठी आम्हाला तुमची थोडी मदत आणि मार्गदर्शन हवं आहे. मदत म्हणजे आता आम्ही शंभर कॉलेजेस सिलेक्ट करतोय आणि त्या शंभर कॉलेजेसमध्ये त्या कॉलेजमधल्याच मुलांना तेव्हा त्यांना ते ट्रेन जे आता बघा, आता तुम्ही बघितलं मग तुम्ही राईटली म्हटलं की एवढे लोक कोणी थांबत नाही, खासदारासाठी पण नाही थांबत, आमदारासाठी थांबत नाही, पण सर हे उद्योगासाठी आले, हे रोजीरोटीसाठी आलेले आहेत आणि हे कुठलाही पेड अजेंडा नाही आहे आणि यांना स्वतःहून काहीतरी हवं आहे. आणि आता या मराठी समाजामध्ये आता ही जागरूकता आली आहे की नुसतं शिक्षण घेऊन चालणार नाही, तर उद्योगधंदा केला पाहिजे आणि तो उद्योगधंदा पोहोचवायचं काम हा निलेश, आमचा किरण, ही पूर्ण टीम, ही माझी ताई आहे, ही ताई महिलांचंच काम करते, ती तुम्ही यायच्या आधी त्याच विषयावरती ती बोलत होती. तर आता ही जागरूकता आली आहे, तर आम्हाला तुमच्याकडून या शंभर, दिनेश आपण बरोबर ना, शंभर कॉलेजेसमध्ये जाण्यासाठी आणि कौशल्य विकास मंत्रालयातर्फे आपण काही टायअप करून किंवा आम्हाला कमीत कमी आता बघा हा हा बिचारा वीरेंद्र आम्हाला काही पैसे न घेता हा हॉल उपलब्ध करून दिला, तरी पण बाकी तर खर्च असतो, जे काही कोणी स्पॉन्सरच नाही आहेत, हे आम्ही तुम्ही असंच लोक करतात. तर आम्हाला असं काही मदत होऊ शकेल का? बाकी आम्ही काही मागत नाही, फक्त हा खर्च जरी निघाला तरी सुद्धा किंवा कॉलेजमध्ये पोहोचायला जे काही मदत लागते तर त्याला असं काही सरकारी निधी मिळू शकेल का, जे मान्यता करून असं असेल, असं काही करता आलं तर, आणि तुम्ही बसूनच उत्तर द्या अशी विनंती करेन तुम्हाला.
नाही, तुम्ही जे सांगितलं ते प्रॅक्टिकल आहे. आपण हा कार्यक्रमच्या नंतर किंवा उद्या बसू आणि स्किल डिपार्टमेंट आणि आपली संस्था यामध्ये आपण एम ओ यू तो लगेच करू शकतो, त्यामध्ये काही नाही, पण एम ओ यूची व्हॅल्यू काय ते आपले बघावं लागेल. एम ओ यू केला, फोटो आली, नंतर काही नाही. तर ते आपण एम ओ यू केल्यानंतर हे जे लोक तुमच्या तुम्ही अतिशय चांगली रीतीने मांडला की महाराष्ट्रीयन लोकांना आता उद्योगामध्ये पुढे जायचे आहे, ते अतिशय एक चांगली सुरुवात आहे. पण मी फक्त महाराष्ट्र लोक पूर्वीपासून उद्योगामध्ये पुढे आहेत, जे आता आपण मोठे मोठे बिल्डर तुम्ही सांगितला, पण जे कन्स्ट्रक्शनची टेक्निक छत्रपती शिवाजी महाराजकडे होती ते आजही कोणाकडे नाही, भारतामध्ये काही विश्वमध्ये कोणाकडे नाही. म्हणून ते तीनशे वर्षाचा किल्ला उभा राहिला आणि आठ महिन्याची महाराजाची प्रतिमा खाली आली. हे छत्रपती शिवाजी महाराज कालाचे जे काही उद्योग होते ते फार विकसित होते, फार टेक्निकल होते. तुम्हाला सर्वांना माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे, तरी पण माझ्याकडे एक थोडक्या पिरियडसाठी टुरिझम डिपार्टमेंट होता. तर मी टुरिझम डिपार्टमेंटमध्ये मला असा लक्षात आला की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या वर त्या काळात किल्ल्याचे एक किलोमीटर दूर एक समुद्रामध्ये एक मोठी दिवाल, काय दिवाल काय सांगता आपण, भीत भीत बांधून ठेवली होती. आणि भीत बांधण्याच्या मागेचं कारण काय होता, त्यांचे महाराजाचे जे शिप होते ते फार डीप नव्हते, तो ते तिथून हातभार करू शकता, पण ते फॉरेनचे जे आक्रमण करायचे शिप येणारचे ते फार डीप होते, ते तिथे येता तिथे मधून अडकता आणि डुबून जाता. हा त्यावेळी त्यांची टेक्निक होती. तो कोणी त्यांची बराबर करू शकत नाही, तुमची कोणी बराबर करू शकत नाही. महाराष्ट्र आज देशाची आर्थिक कॅपिटल आहे, तो हा बिर्ला बांगण अंबानीचे मुळे नाही आहे, हा तुमच्यामुळे आहे. तुम्ही जे लोक आहे तुम्ही सर्वांनी स्वीकारला, सहयोग केला म्हणून महाराष्ट्र आर्थिक कॅपिटल बनली. आज अशी वेळ आहे की तुम्ही पुढे जावा, हे सर्जन तुमच्या बरोबर येतील. मी प्रामाणिकपणे तुमच्या जे काही मी उद्योजकच्या करणार आहे, मी आता लगेच सांगू शकत नाही, क्योंकि तुम्ही माझे मित्र आहेत, तुम्ही माझे पण मित्र आहे, पण पाच प्रोग्राम पूर्वी पण एकत्र करला आहे, नंतर पण करणार आहे. तो जे काही सांगू ते कसा पूर्ण करायचा ते मला एक दिवस द्या, परवा आपण परत बोलू. आपण असा काही प्रयत्न करू की सरकारी एक्सपेन्सेसवर मी उद्योजक संस्था महाराष्ट्रामध्ये कमीत कमी दहा कार्यक्रम कसा करू शकता हे मी परवा तुम्हाला सांगतो.
नमस्कार.
खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
एक हॅलो, एक मिनिट सर, एकच प्रश्न आहे. आता आपल्याकडे खूप सारे स्टार्टअप्स आहेत, ॲक्च्युअली स्टार्टअप म्हणजे इन्क्युबेशन सेंटर्समध्ये खूप सारे स्टार्टअप आहेत. तर गुजरात सरकार किंवा बँगलोर सरकार प्रत्येक स्टार्टअपला दहा लाख किंवा आठ लाखाचा फंड देते. तसं महाराष्ट्र सरकारमध्ये काही योजना आहेत का तुम्ही ज्या करू शकाल वगैरे? कारण का आत्ता आपल्याकडचे स्टार्टअप एक तर बँगलोरला शिफ्ट होतात.
नाही, असं आहे नाही, असं नाही आहे. स्टार्टअपची योजना आमच्याकडे आहे. तुम्ही कोणत्याही मी मी उद्योजक संस्था मार्फत तुम्ही, मी आज सार्वजनिक रूपे सांगतो, तुम्ही कोणी दोन तीन स्टार्टअप माझ्याकडे आपली संस्थाच्या मार्फत आणून द्या, त्याने सरकारचा कसा फायदा मिळेल हा मी लगेच तुमच्या सात दिवसामध्ये करून देऊ. नाही ते बँगलोरमध्ये प्रत्येक स्टार्टअपने दहा लाख रुपया देत नाही, त्यांच्या पण चॉईस आहे, आमच्याकडे पण चॉईस आहे. पण मी उद्योजक मार्फत जे येणार आहे त्यांच्यावर कसा रिलॅक्स करून कसा करू ते मी मार्क काढू.